खात्यामध्ये आपला नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत. जवळपास एक्क्याण्णव लाख पासष्ट हजार एकशे छप्पन एवढ्या शेतकऱ्यांच्या एक्क्याण्णव लाख पासष्ट हजार नऊशे एकशे छप्पन शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जवळपास अठराशे ब्याण्णव कोटी आणि एकसष्ट लाख अठराशे ब्याण्णव कोटी आणि एकसष्ट लाख रुपये हे आपण आज जमा केलेले आहेत. आणि मला विश्वास आहे की ही जी काही मदत आपण करतो त्याच्या पाठीमागचा आपला हेतू हा असतो की शेतीच्या कामामध्ये जे काही छोटे मोठे खर्च शेतकऱ्यांना येतात किंवा अनुषंगिक खर्च येतात त्याच्यामध्ये त्यांना मदत मिळाली पाहिजे. आणि निश्चितपणे आपल्याला कल्पना आहे की या महासन्मान निधीचं सर्वच शेत खात्यामध्ये आपला नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत. जवळपास.
हॅलो शेतकरी मित्रांनो आणि शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सगळ्यांना पहिले तर कॉंग्रॅच्युलेशन, खुशखबर खुशखबर खुशखबर. प्रत्येक नमो शेतकरी योजनेअंतर्गत जे लाभार्थी होते त्यांच्या अकाउंटला हप्ता जमा झालेला आहे, हप्ता जमा झालेला आहे. तुम्ही आत्ताच घर बसल्या तुमच्या अकाउंटला मोबाईलवर चेक करू शकता की तुमच्या अकाउंटला पैसे जमा झाले की नाही. याची सविस्तर माहिती मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पुढे देतोय. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलला तुम्ही नोटिफाय सुद्धा करून ठेवा, जेणेकरून जे इम्पॉर्टंट अपडेट्स आहेत लवकरात लवकर तुम्हाला मिळेल. बघा, महाराष्ट्राचे जे शेतकरी मंत्री आहे दत्तात्रय भरणे साहेब यांचं रिसेंटलीच एका घंट्या अगोदरची न्यूज आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सातव्या हप्त्याचा वाटप राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासह मंत्रिमंडळातील सहकारी उपस्थित होते. शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य लाभावे या उद्देशाने ही योजना राज्य शासनाने सुरू केलेली होती. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर ही योजना सुरू करण्यात आली होती. या सातव्या हप्त्यामध्ये एप्रिल दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीचे अनुदान लाभार्थ्यांना देण्यात आले. या योजनेअंतर्गत एक्क्याण्णव लाख पासष्ट हजार एकशे छप्पन लाभार्थ्यांना, म्हणजेच ला आपण जर बघायला गेलो जे शेतकरी मित्रांनो, एक करोड लोकांना सुमारे एक हजार आठशे ब्याण्णव कोटीच्या रकमेचे वितरण आज करण्यात आलेले आहे. या योजनेमुळे ग्रामीण भागातील अर्थव्यवस्थेला बळ मिळणार आहे. याचे सगळे फोटोज मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा, अजितदादा पवार आहे, एकनाथजी शिंदे आहे, त्यानंतर आपले मुख्यमंत्री साहेब आहे, इकडे भरणे साहेब आहे, बरोबर तुम्हाला दिसत असेल. त्यानंतर हा एक फोटो तिथे त्यांनी दिलेला आहे की एक्क्याण्णव लाख पासष्ट हजार एकशे छप्पन लाभार्थ्यांची संख्या आहे आणि इतका एक हजार आठशे ब्याण्णव जे कोटीचं वितरण या निधीसाठी देण्यात आलेलं होतं आणि हे तुमच्या अकाउंटला जमा झालं असेल. तुम्ही तुमचं मेसेज चेक करा, जिथे तुम्हाला मेसेज येतो तुमच्या अकाउंटला तो मेसेज आलेला आहे. जर तुम्हाला मेसेज आला असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका की मला मेसेज आलेला आहे म्हणून. सोबतच जे शेतकरी बांधव आहेत त्यांना म्हणायचं आहे की तुम्हाला जर मेसेज आलेला नसेल, कधी मध्ये आपल्याला मेसेज येत नाही, तर तुम्ही काय करा, तुमचं बँक अकाउंट सुद्धा चेक करा, बरोबर? बँक अकाउंट चेक करा, तिथे तुम्हाला ते पैसे जमा झालेले दिसतील. तर असंच महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांपर्यंत ही इन्फॉर्मेशन पोहोचावी एवढीच तुमच्या समोर मागणी करतो. म्हणून व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून महाराष्ट्रातील सगळे बांधव खुश होतील. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. बाय बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री राम.